हा रस्ता बरेच वर्ष झाला, गावाला माहिती आहे सगळ्या, खूप खराब रस्ता आहे आणि या रस्ता बरेच वर्ष झालेला नव्हता. आणि की त्यांचे जेही ते कार्य हाती धरतील त्या कार्यामध्ये त्यांना यश येवो ही त्यांची मागणी करतो. आणि ते पंकजाताईचा आपण शुभेच्छा संदेश ऐकून साहेबांचा आपल्याला सत्कार करायचा आहे आणि साहेब दोन शब्द बोलतील.
ईश्वर तांबडे वडवणी, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा तालुका अध्यक्ष यांनी आज रामनवमीचा सुंदर कार्यक्रम आयोजित केलेला आहे. परंतु मी अनेक ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळे व्यस्त आहे, या कार्यक्रमाला मी येऊ शकले नाही. तरी मी ईश्वर तांबडेला आणि आलेल्या सर्व लोकांना रामनवमीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देते.
धन्यवाद. दोन्ही ताईच्या शुभेच्छा. त्या जरी येऊ शकल्या नाही तरी त्यांना स्वतः प्रीतम ताईंना फोन लावून दिल्या आणि मोठ्या ताईंना सुद्धा या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी म्हटलं होतं की गेल्या बरेच वर्षापासून आम्ही ह्या मेन रस्त्याची, सिमेंट रस्त्याची मागणी आम्ही गावकरी सर्व मिळून करत होतो. आडसकर साहेब प्रत्येक कार्यक्रमाला आमच्या उपस्थित असतात आणि त्याचाच मान राखून स्वतः साहेबांनी ताईला माझ्यासमोर सांगितलं की ताई, हे सिमेंट रस्त्याचा काम महत्वाचं आहे, त्या ठिकाणी मोठा कार्यक्रम होतो. साहेब, हा रस्ता झाला म्हणजे अर्धवट झाला. याच्यानंतर वर पुढे जर वर केलं हे मागचं तर मकर मंदिरा पडेल. ह्या रस्त्याची फार दुरवस्था आहे आणि त्याचं काम सुद्धा 100% तुम्ही मंजूर करून देणार, याच्यात कसलीच शंका नाही. कारण तुम्ही सर्वजण आज मागे 8 दिवसापूर्वी मोठी गारपीट झाली आमच्या इकडे, भयानक अतोनात नुकसान झालं. त्यामध्ये बाजरी, गहू, ज्वारी, अनेक फळबागा, सर्वांचं अतोनात नुकसान.
हे करून त्याच्यावर
लोकनेत्या माननीय प्रीतमताई मुंडे, ज्यांनी की आपल्या राम मंदिराला 9 लक्ष रुपयाचा सिमेंट रस्ता दिला आणि त्या इथे हजर राहणार होत्या, परंतु दौरा दुसरीकडे लागल्यामुळे ते हजर राहिले नाहीत. तरी त्यांचा आता फोन आलाय, त्या शुभेच्छा देतील.
स्पीकरवर टाक.
उपस्थित सर्व भाविक भक्तांना आज रामनवमीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देते आणि प्रभू रामाच्या आशीर्वादाने आजपर्यंत जिल्ह्यामध्ये चांगलं काम उभं करण्याची संधी मिळाली. श्रेय घ्यायला कमी पडलो असलो तरी सुद्धा काम करायला मात्र कधीही कमी पडलेलो नाही.
हे प्रभू रामचंद्राचे आशीर्वाद आहेत, ते इथून पुढच्या काळातही असे राहतील. आपण सर्वही आज या वातावरणामध्ये विशेषतः अयोध्येत राम मंदिराचं निर्माण झाल्याने या वर्षाच्या रामनवमीला एक वेगळी सोनेरी झळाळी आहे. आपण उपस्थित सर्व भाविक भक्तांचं मी मनापासून तिथे खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांना रामनवमीच्या खूप शुभेच्छा देते. निवडणुकीचा काळ आहे, त्यामुळे विविध भागात दौरे आहेत. मी आज नेकनूरच्या रामनवमीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहे. पंकजाताई बीडच्या रॅलीमध्ये आहे. त्यामुळे इच्छा असली तरी जिल्ह्यात सगळीकडे आम्हाला प्रत्यक्ष उपस्थित राहता येत नाही. त्यामुळे आज आमच्या वतीने जे आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी.